कोण होणार चौथी वरिष्ठ गट फेडरेशन कप महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेचा अंतिम विजेता? नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं Bol Kabaddi युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अमरावती येथे सुरू असलेल्या चौथी वरिष्ठ गट फेडरेशन कप महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेमध्ये होणाऱ्या सेमीफायनलच्या सामन्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेचा थरार अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आहे. महिला गटामध्ये होणारा पहिला सेमीफायनलचा सामना भारतीय रेल्वे विरुद्ध तमिळनाडू असा धमाकेदार सामना चार मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होणार आहे. तर महिला गटामध्ये दुसरा सेमीफायनलचा सामना पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या हिमाचल प्रदेश विरुद्ध हरियाणा असा रंगतदार सामना चार मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोणते दोन संघ फायनलमध्ये प्रवेश करतील? कमेंट करून नक्की सांगा. तर पुरुष गटामध्ये पहिला सेमीफायनलचा सामना नवीन कुमारचा सर्व्हिसेस संघ विरुद्ध सचिन तंवरचा राजस्थान संघ असा एक रंगतदार सामना चार मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुरुष गटामध्ये दुसरा सेमीफायनलचा सामना सुनील कुमारचा भारतीय रेल्वे संघ विरुद्ध आशु मलिकचा हरियाणा संघ असा एक रंगतदार सामना चार मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, कोणते दोन संघ फायनलमध्ये प्रवेश करतील? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, चौथी वरिष्ठ गट फेडरेशन कप महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेचा अंतिम विजेता कोणता संघ ठरेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.